पुणे आणि नाशिक शहरांना थेट जोडणाऱ्या प्रस्तावित रेल्वे मार्गाविषयी एक महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती समोर आली आहे. हा प्रकल्प मागील काही काळापासून जुन्नर तालुक्यातील खोडद येथील G M R T प्रकल्पामुळे रखडलेला होता. मात्र आता या संदर्भात हालचालींना वेग आला असून महत्त्वाच्या पातळीवर चर्चा आणि बैठकांचे आयोजन करण्यात येत आहे. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पासाठी तयार करण्यात आलेल्या प्राथमिक अलाइनमेंटमध्ये खोडद येथील अत्यंत संवेदनशील आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेल्या G M R T radio दुर्बीण प्रकल्पाचा समावेश होता. यामुळे या प्रकल्पाच्या रेडिओ सिग्नल्समध्ये अडथळा येण्याची शक्यता असल्याने विज्ञान व तंत्रज्ञान विभागाकडून या रेल्वे मार्गाला आक्षेप नोंदवला गेला होता. या विषयावर मार्ग काढण्यासाठी मागील आठवड्यात रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत एक उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक, पुणे आणि सोलापूर विभागाचे रेल्वे अधिकारी तसेच पुणे विभागातील अनेक सर्वपक्षीय खासदार या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत बहुतांश खासदारांनी या प्रकल्पासाठी जुनेच प्रस्तावित मार्ग कायम ठेवण्याची जोरदार मागणी केली. त्यांनी उदाहरण देताना स्पष्ट केलं की जर्मनी, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका यांसारख्या देशांमध्ये विज्ञान प्रकल्प आणि रेल्वे यांचं सहअस्तित्व शक्य झालं आहे. त्यामुळे खोडद येथील रेडिओ दुर्बीण प्रकल्पालाही अशाच प्रकारे सुरक्षित अंतर ठेवून किंवा आवश्यक उपाययोजना करून रेल्वे मार्ग निर्माण करता येऊ शकतो. या चर्चेदरम्यान काही खासदारांनी स्पष्ट केलं की G M R T प्रशासनाला रेल्वे प्रकल्पाविरोधात मूलतः आक्षेप नाही, त्यांना केवळ सिग्नल आणि प्रकल्पाच्या सुरक्षिततेबाबत चिंता आहे. त्या अनुषंगाने उंच पूल किंवा भूमिगत बोगद्याच्या स्वरूपात मार्गिका तयार करण्याचे प्रस्तावही बैठकीत मांडले गेले. बहुतेक खासदारांनी पूर्वीच्या डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणेच मार्ग ठरवून लवकरात लवकर काम सुरू करण्याची गरज व्यक्त केली. हा प्रकल्प केवळ पुणे व नाशिकसारख्या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा नसून त्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात आर्थिक, औद्योगिक आणि सामाजिक फायदा होऊ शकतो, हेही अधोरेखित करण्यात आलं. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.